धुळे महापालिकेत I A S दर्जाचा आयुक्त प्रशासक म्हणून नेमावा अशी मागणी धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे. त्यांनी सध्याच्या आयुक्तांविरोधात गंभीर तक्रारी देखील केल्यात. त्यांनी केलेल्या तक्रारींची नाशिक विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांनी गांभीर्यानं दखलही घेतली आहे. महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांनी नगरविकास सचिवांना पाठवलेल्या अहवालात माजी आमदार अनिल गोटे यांच्याकडील अठरा फेब्रुवारी रोजीचं पत्र कार्यालयाला प्राप्त झालंय. माजी आमदार गोटेंच्या पत्रानुसार मागील सहा वर्षात धुळे महापालिकेत राज्य शासनाच्या दृष्टीनं आर्थिक शिस्तीला धोरणात्मक निर्णयाला फाटे देऊन धुळे महापालिकेत राज्य शासनाच्या तिजोरीतून आलेल्या रकमेपैकी किमान पन्नास टक्के रक्कम म्हणजेच पाचशे ते पाचशे पन्नास कोटी रुपये भ्रष्टाचाऱ्यांच्या घशात गेले आहेत, हे सदर पत्रात नमूद करण्यात आलंय. तसेच धुळे महापालिकेच्या प्रशासक आणि आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी सर्व कायदे, नियम, अधिकार यांनी सर्रास उल्लंघन करून नव्हे तर नियम कायदे पायदळी तुडवून हुकुमशाही पद्धतीनं कारभार हाकलाय. यामुळे तक्रारींच्या अनुषंगानं कार्यवाही करावी असं महसूल आयुक्त गेडाम यांनी म्हटल्याचं माजी आमदार गोटे यांनी यावेळी प्रतिक्रिया देत असताना सांगितलं आहे.
प्रशासक आणि आयुक्त एकच असल्यामुळे काय या महापालिकेत किमान मी पहिल्यांदा साडेपाचशे कोटी रुपये म्हणत होतो, पण आता सगळा हिशोब मांडला नव्याने तर माझ्या लक्षात आलं जो अकराशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. काय हा भ्रष्टाचार होण्याचं कारण दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे आहेत. काय म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, नगरविकास सचिवांना आणि मुख्य सचिवांना पत्र लिहिलं आणि आयुक्तांना पण नाशिकच्या, ते कृपा करून प्रशासक जरी आम्ही I S दर्जाचा द्या, ज्यामुळे महापालिकेला शिस्त लागेल. तर मला काल नाशिकच्या आयुक्तांचं पत्र आले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी शिफारस केली आहे काय ते दोन प वेगळे वेगळे असणं आवश्यक आहे किंवा मग आय दर्जाचं प्रशासक द्या. असं आहे. आज सगळ्या महापालिका महाराष्ट्रातल्या बरखास्त झालेल्या आहेत.
खरं म्हटलं म्हणजे एक प्रशासकीय शिस्त म्हणून त्या दोन गोष्टी वेगवेगळ्या ठेवायला पाहिजे होत्या, पण तसं न करता त्यांनी मुंबई सकट सगळ्यांना प्रशासक आणि आयुक्त एकाकडे अधिकार देऊन दिले. हे प्रशासकीय शिस्तीमध्ये बसणारं नाही, समजलं? यामध्ये काय करायला पाहिजे? यामध्ये या ज्या क आणि ड वर्गाच्या महापालिका आहेत प्रामुख्याने, या ठिकाणी त्यांनी I S दर्जाचे प्रशासक नेऊन जे आयुक्त आहेत त्यांना कायम ठेवायला पाहिजे होतं. आज हेच आयुक्त प्रशासक म्हणून जनरल बॉडी बोलवतात अधिकाऱ्यांची, त्याच ठिकाणी ते निर्णय करतात, ते स्वतःचं प्रशासक आयुक्त म्हणून सही करतात. काय जी एस पी आणि कॉन्स्टेबल हे कसं शकेल का? कलेक्टर काय आणि तहसीलदार रेट एकाकडे चार्ज होऊ शकेल असं कधी?
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.